चार जण आहेत आणि त्यांनी पूर्ण अंडी खाऊन गेली. वेळीच कोणाचं लक्ष गेलं. भरपूर झाले, भरपूर. किती घरटी आहेत बघा.
चार पाच सहा सात आठ नऊ.
या तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. आणि आजच्या संध्याकाळची सुरुवात आहे. आणि समोर बघा, त्या दिवशी बोललेला ना तोच विषय, किनाऱ्यावरील मासेमारी. अजय कुठे होता रे बरेच दिवस?
तू कुठे गो? कामाला.
कामाला जातो
हा,
अजय, कामाला जातो, किरण जातो, सगळे कामाला आहेत.
ठीक आहे, पण जातो.
हां ठीक आहे, ओके.
घ्यायचं रे.
आज sandam point जाऊया रे, संगम पॉईंटला.
तुझी मर्जी.
आज संध्याकाळी लवकर आला वाटतं कामावरून.
हा,
आणि sandam point बऱ्याच किती महिन्यात गेलेला रे? पाच सहा महिन्यापूर्वी गेला.
मी रोजच जातो.
हां, तो रोज जातो. बा चालतं ना, थोडं लक्षात नाही आलं माझ्या, पडणार होतो. हे बघा, स्टेप तयार झाली आहे पुरी पूर्ण, इथून पण गेली. ही बघा. चला पहिला आम्ही त्या बाजूला जातो आणि मग संगम पॉईंटला जातो. सूर्यास्त बघायचा ना तांबडटेकलाच असं वाटतं, बऱ्याच वेळाला वाटतं, कारण बाकी बीच आहेत ना एवढे सुंदर वाटत नाहीत मला, म्हणजे क्लीन क्लिअर. आणि इकडे कसं पक्ष्यांचा संचार पण असतो, बगळ्यांचा थवा आहे, बरेच आहेत बरेच आहेत. तिथून आले भरपूर पक्षी आहेत आज. आणि गजबादेवी मंदिराकडे कॅमेरा केला ना की आठवण येते ती नेहमीच सागरची. ही kasav अशी चढत गेली. आणि ते आहे ना कासवाचे पाय आहेत, पाऊल पाऊला पावलांचे ठसे इथे घातलेले. आणि आत्ता इथून कोणीतरी शिफ्ट केली, शिफ्ट केली तर अर्थात एका अर्थी चांगलंच केलं, नाहीतर मग काय होतं माहिती आहे, काल बघितलात ना तिकडे ते बघा बसलेलेच आहेत तिकडे, चार जण आहेत आणि त्यांनी पूर्ण अंडी खाऊन गेली. वेळीच कोणाचं लक्ष गेलं आणि त्यांनी आपल्या ठिकाणी नेऊन असे पिंजऱ्यामध्ये ना, ते बघा तिकडे समोर आहे ना, तसा एक पिंजरा बनवला जातो त्याचा आणि त्याच्यामध्ये त्याचं संवर्धन होतं. वास्तविक ह्याच जागी करायचं असतं संवर्धन, पण कसं आहे माहिती आहे, प्रत्येकाला ते शक्य होत नाही ना. ज्याचं लक्ष पडलं तो येतो इथे, अंडी घेऊन जातो आणि संवर्धन करतो. चांगली गोष्ट आहे, काय वाईट नाही आहे. पण त्यांना ज्यांनी बघितलं आहे, त्यांनी अंडी नेलीत ना, त्याला इथे लक्ष ठेवणं कठीण पडणार. झाला परफेक्ट कॅप्चर, बरोबर सूर्याच्या समोर. चला इथे फिरून झालं आमचं. आणि हे बघा काय ते पूर्ण स्टेप झाली यंदा. दरवर्षीच होते, पण यंदा ना मला वाटतं नागमोडी आहे काय, नागमोडी.
हो,
असा ड्रोन शूट घेतला ना तर मला वाटतं साप दिसणार. हा बघा तिकडे पण नागमोड आहे. आणि सूर्यास्त सूर्यास्त सूर्यास्त. अजय क्रिकेटचा काय वेळ सोडून दिलास पूर्ण?
कामाला जातो ना रे, खायला जायला भेटत नाही.
हां मी पण या सीझनला थोडा दिवस खेळलो.
तू तर खेळला आहेस, मी खेळलोच नाही यावर्षी.
दरवर्षी दोन तीन टुर्नामेंट तरी खेळतो बस. निर्जन बीच, मनुष्य वस्ती खूप कमी आहे, खूप कमी माणसं दिसणार बीचवर, शांत. काय फोटोशूट चाललाय बघा, एकदम प्रॉपर. जे सी बी आहे ना, जे सी बी थांबली आहे. जे सी बी आहे ना, मला वाटतं काम करून तो गेला आहे. तुझा शूट चालू आहे, घाबरू नको. पळाला. आणि मला वाटतं ना जे सी बीचा शो त्याच्याकडूनच लागला असावा, ह्याला बघून. आपलं बीळ उकरतो ना तो मस्तपैकी. चला संध्याकाळ सूर्यास्त झाला, संगम पॉईंटपर्यंत पोहोचतो. हा बघा घुमतोय आमच्यावर, भक्षक भक्षक आहे तो, समजला? <laughs> तो वाट बघतोय त्याचा भक्ष्य कधी येत आहे, kasav अंडी कधी घालते आणि मी खातोय कधी. भरपूर झाले, भरपूर. किती घरटी आहेत बघा.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. अरे तीन चार आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकवीस वीस एकवीस.
ओके, काठी लावली आहेत त्याच्यात आहेत. हां एकवीस घरटी आहेत, भरपूर kasav आले. ह्या साईडला जास्त येतात ना, तिकडे तुरळक तुरळक येतात, इथे पण आहेत.
हा,
वा छान.
चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस.
सत्तावीस, ते काउंटिंग करतोय.
तीस.
तीस तीस घरटी आहेत. आत्ता पण येऊ शकते ना या वेळात, ह्या वेळातच येते
हा नाही वर नाही चढणार, गळण पडली आहे ना इकडे.
मग. हां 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 बरोबर बरोबर. बघितलात, इथे स्टेप तयार झाली ना, त्यामुळे इकडे टाळते ती. सरळ चालत येते ना फक्त ती लेवलने.
हा पूर्ण समुद्रावर पडली.
हां, मग आता काय चान्सेस त्यांचे?
ते जाईल तेव्हा वरती चढणार.
असं आहे काय?
हा
ओके. ही पहिली पायरी आणि ती दुसरी पायरी. आता एवढे ही पायरी तरी छोटी आहे, पण याच्यावर पण ती चढताना मुश्किल आहे kasav. आणि त्या ती पायरी तर एवढी उंच आहे ना, तर याच्यावरती चढताना कठीणच आहे सगळं. या तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. हे पहा, इकडे माड रुजला आहे, अजूनही आहेत. कोणतरी बाग करताय का इथे?
नाही
<laughs> संगम पॉईंटला करतात नारळाची बाग. हा बघा दुसरा एक, हे बघा तिसरा आणि चौथा, अजूनही असतील. चार माड रुजले, पण ते वाढतील का, ते मोठे होतील का?
मस्त ना, मोठं झालं शेळी मोठी काढायला भेटलं.
<laughs> आणि बघा राजाचा दरबार, राज दरबार आहे, राज दरबार टाकाऊतून बनवलेला आहे. या खूप दिवसांनी आलो आहे. अंधार पडला, अंधार पडतोय आता. अजे काही दिवस होते ना ते मस्त आपण होडी घ्यायचो आणि फिरायचो याच्यातून.
त्या दिवशी पण आम्ही आलेलो, मी आणि पॅडी
दे देवाकाळजी आहे का गावात?
आहे
ओके, देवाकाळजी ना प्रमोद दादाजी.
आहे हो. प्रमोद दादाजी पण आता ती यांनी घेतली मेघराज केवस्कर, ते आता मालक झाले.
हां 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 ओके, म्हणजे आपल्या विठ्ठलच आहे, विठ्ठल ब्लॉग.
हा विठ्ठल.
कसं वाटतंय गावचं वातावरण, निसर्गरम्य? म्हणजे गरवाला येतो काय
ते आलेलो त्या दिवशी रात्री, मी आणि कमलेश मी आणि कमलेश हो भेट भेटतात.
रात्री? मासे असतात, मिळतात काय?
आम्हाला काय नाही भेटलेलं,
हां हां,
तांबूशी भेटले.
तांबोशी बाहेर रुततात बघा. माझाच रुतला इकडे, हा बघा वरून चालू आहे. चला, एकदम अंधार झाला आता. सूर्यास्त होऊन पंधरा वीस मिनटं झाली. थोडा वेळ बसणार आम्ही इकडे आणि मग चालत चालत जायचं.